ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. 1 जानेवारी फुले दाम्पत्य सन्मान दिवस. भारतातील पहिल्या मुलींच्या शाळेचा क्रांतिकारी इतिहास. 1 जानेवारी 1848 सामाजिक क्रांतीचा ऐतिहासिक दिवस. 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडेवाड्यात भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू झाली. या ऐतिहासिक कार्याचे शिल्पकार होते महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, फातिमा शेख आणि त्यांचे क्रांतिकारी सहकारी. हा दिवस केवळ शाळा सुरू झाल्याचा नव्हे, तर भारतीय समाजाच्या मानसिक गुलामगिरीवर घाव घालणाऱ्या शिक्षण क्रांतीचा दिवस आहे. 18व्या 19व्या शतकातील भारतीय समाज हा जात, धर्म, लिंगभेद आणि अंधश्रद्धांनी ग्रासलेला होता. स्त्रियांना शिक्षण देणं पाप समजलं जात होतं. शूद्र, अतिशूद्र समाजाला शाळेच्या उंबरठ्याबाहेर ठेवलं जात होतं. या पार्श्वभूमीवर महात्मा फुले यांनी ठामपणे सांगितले, शिक्षणाशिवाय समाजाचा उद्धार अशक्य आहे. महात्मा ज्योतिराव फुले शाळेचे प्रमुख प्रेरणास्थान, विचारवंत व मार्गदर्शक. सावित्रीबाई फुले भारतातील पहिल्या महिला मुख्याध्यापिका व शिक्षिका. फातिमा शेख पहिल्या मुस्लिम महिला शिक्षिका, शाळेचे आधारस्तंभ. उस्मान शेख शाळेसाठी आपले घर भिडेवाडा खुले करणारे समाजसुधारक. सगुणाबाई क्षीरसागर सावित्रीबाईंच्या शिक्षणातील पहिली प्रेरणा. सर्व समाजातील फक्त मुलींना शिक्षणाचा प्रवेश. या शाळेची सर्वात मोठी क्रांती म्हणजे जात न पाहता, धर्म न पाहता, वर्ग न पाहता फक्त मुलींना शिक्षणासाठी प्रवेश. ब्राह्मण, शूद्र, अतिशूद्र, मुस्लिम सर्व समाजातील मुलींना या शाळेत शिकण्याचा अधिकार देण्यात आला. हा निर्णय त्या काळात सामाजिक व्यवस्थेला हादरवणारा होता. सावित्रीबाई फुले यांचे अपार कष्ट व संघर्ष. शाळेत शिकवण्यासाठी जाताना सावित्रीबाई फुले यांना रोज अमानुष अपमान सहन करावा लागला. रस्त्यात लोक शेण, चिखल, दगडफेक, शिवीगाळ, धमक्या दिल्या जात. स्त्रीने शिकणे पाप असे ओरडले जाई. घरच्यांनीही विरोध केला, तरीही सावित्रीबाई फुले हार मानल्या नाहीत. त्या दोन साड्या सोबत नेत, एक खराब झाली की दुसरी नेसून शाळेत शिकवायला जात. त्या त्याग म्हणजे शिक्षणासाठी दिलेलं बलिदान होतं. त्या काळातील सामाजिक परिस्थिती, स्त्री अज्ञात ठेवायची वस्तू, शिक्षण पुरुषांचा हक्क आणि शूद्र अतिशूद्र शिक्षणास अपात्र, अशा अमानवीय परिस्थितीत फुले दाम्पत्यानं शिक्षणाचा दीप पेटवला. हा दीप पुढे बहुजन समाजाच्या आत्मसन्मानाचा प्रकाश बनला. फुले दाम्पत्य शिक्षण क्रांतीचे शिल्पकार. फुले दाम्पत्यानं सुरू केलेली मुलींची शाळा म्हणजे केवळ शैक्षणिक संस्था नव्हे, ती भारतीय समाजाला हवी आणि नवी दिशा देणारी सामाजिक क्रांती. ज्या समाजानं स्त्रीला शिक्षणापासून दूर ठेवलं, त्या समाजाच्या डोळ्यात अंजन घालण्याचं काम फुले दाम्पत्यानं केलं. आज स्त्रिया शिक्षण, प्रशासन, विज्ञान, राजकारणात अग्रस्थानी आहेत. यामुळे भिडे वाड्यात सुरू असलेल्या या छोट्याशा शाळेत दडलेली आहेत. म्हणूनच 1 जानेवारी हा दिवस केवळ आठवण नसून प्रतिज्ञा आहे, संघर्ष आहे आणि परिवर्तनाची प्रेरणा आहे.